मराठ्यांच्या पोरांना डिवचले तर मी सोडणार नाही, मराठ्यांच्या पोरांना डिवचले तर मी सोडणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. बीडमध्ये एका सभेत संबोधित करताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. जरांगे पाटील म्हणाले, आमच्या उभ्या पिढ्यांचे वाटोळे झाले. आजकाल उन्हातान्हात कोणीही बसत नाही. विचार करून पुढच्या लढाया जिंकायच्या आहेत. चलो मुंबई, आता एकोणतीस ऑगस्टला फाईटच आहे. मला मुंबईत मारतील असे सांगत होते. तुम्ही रक्ताच्या थारोळ्यात माझ्या मायबहिणी टाकल्या आहेत, पण यावेळी तुम्ही फक्त पोरांना डिवचून दाखवा. मराठ्यांची अवलाद काय आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतो. आपल्याला मुंबईत शांततेत जायचे आहे, असे आवाहन त्यांनी केले. पोलिसांनी आम्हाला डीजे वाजवू दिला नाही. त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, सत्ता येत जात असते. मी फार खुनशी आहे. एखादा माझ्या डोक्यात बसला की मी त्याचा बाजारच उठवून टाकत असतो. आता बीड जिल्ह्यात दुसऱ्या कोणाचा डीजे वाजू द्या, मग सांगतो, असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी पोलिसांना दिला. माझ्या जातीला कोणी विनाकारण टोकलं तर मी सोडत नाही. फडणवीस डीवायएसपी यांना चिल्लर चाळे करायला लावत आहेत. माझी जात शांततेत मागणी करत आहे. तुम्ही माझ्या जातीला डिवचले जात आहे. डीजे हा मराठ्यांना छेडण्याचा विषय आहे का? फडणवीस यांचे ऐकून बीडमध्ये दंगल घडवण्याचा विचार होता का, असा सवालही मनोज जरांगे पाटील यांनी केला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.